नमस्कार मंडळी, दत्तात्रय भवर भुजल गुरुमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज खास विषय घेऊन आलेलो आहे मी. या एल रॉडवर पाणी बघताना काही ठराविक गोष्टीचं तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आजचा खास विषय म्हणजे दोन एल रॉडवरती पाणी बघताना काही एल रॉडच्या ज्या हालचाली आहे तर त्या हालचालीबद्दल मी मोजक्या दोन हालचालीबद्दल थोडं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी कंटिन्यू आठ दिवसातून एक व्हिडिओ अपलोड करतच असतो. तर मी आता म्हणजे तुम्हाला दाखवायला सुरुवात करतोय, म्हणजे मी तुम्हाला दाखवतोय, कारण ॲक्च्युली हा व्हिडिओ फक्त दाखवण्याकरता आहे. तर कोणी म्हणाल परत हा रॉड हाताने बिंगवतो, तर कसं आहे काही वेळेस मला ते हाताने बी रॉड बिंगावं लागेल, कारण मी हे दाखवतोय, दाखवायचं म्हणजे त्या टायमाला मला रॉड तशी बिंगावं लागेल. तर होतो पुढे. तर मित्रांनो बघा, हे माझ्याकडं पंधरा इंच लांब आणि तीन फूट तीन इंच हातात पकडासाठी, तर हे पाच इंच पाच मी पहिल्यांदा पण सांगितलं तुम्हाला. तर मी आता तुम्हाला दाखवतो नेमकं मला काय दाख सांगायचं आहे ते. तर बघा, हे रॉड आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि हे रॉड मित्रांनो एक ते दीड एम एममध्ये आहे. कॉपर पंच्याण्णव टक्के ते शहाण्णव टक्के आणि राहिलेले तीन चार टक्के फॉस्फरस ह्या धातूचे रॉड आहे. तर मी आता सुरुवात करतो, तुम्हाला जे मेन दाखवायचं आहे मी ते तुम्हाला दाखवतो. चल पुढं. तर बा आपल्याला हे अशा पद्धतीनं रॉड पकडायचे आणि आपल्याला चालायचं आहे मित्रांनो. बघितलं मित्रांनो, हा फक्त याच्यातला एकच रॉड बिंगलेला आहे आणि एक रॉड माझा स्ट्रेट आहे. तर असा ज्यावेळेस रॉड बिंगतो तर त्या टायमाला आपण असं समजायचं का ही उपशिरधार आहे, म्हणजे ही मुख्य धार नाही आहे, ही उपशिरधार आहे. तर मग आपल्याला इथं मार्किंग करून ठेवायची, कारण आपला कारण ज्यावेळेस असा बिंगला म्हणजे काय माहिती आहे का, ही उपशिर आहे आणि आपला पॉईंट इकडल्या साईडला कुठंतरी निघणार आहे. तर फक्त आपल्याला हे लक्षात ठेवायचं, आपला इथं एकच रॉड बिंगलेला आहे. कारण कसं आहे, काही शेतामध्ये आपल्याला फक्त उपशिरधारा मिळूनच आपल्याला पॉईंट बनायचा असतो आणि काही ठिकाणी पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तरमध्ये जे महाशिरा म्हणतो आपण, तर आपण त्याच्यावरती पण पॉईंट बनवू शकतो. तर काही वेळेस आपल्याला महाशिरा भेटत नाही, आपल्याला उपशिराच्या धारेद्वारेच आपल्याला पॉईंट फिक्स करावा लागतो. तर हा झाला हा उपशिरा धाराचा म्हणजे आपल्याला ओळखण्याची खूण, म्हणजे आपण याला समजू शकतो ही उपशिर आहे म्हणून. तर परत आपल्याला रॉड सरळ करायचा आहे आणि परत चालायचं आहे.
हे बघा मित्रांनो, असे जरा दोन्ही पण रॉड समजा जरा एकाच दिशेला जरा बिंगत असेल तर समजून जायचं की ती मागं जी लाईन भेटलेली आहे त्या धारेपेक्षा ही धार मोठी आहे. मोठी आहे म्हणजे आपण तिला महाशीर पण म्हणू शकतो किंवा मागच्या लाईनीपेक्षा ही मोठी धार पण म्हणू शकतो. तर ह्या आपल्या म्हणजे आज जे व्हिडिओ मेन होता पण म्हणजे उद्देश सांगायचा जे मला होता तर उपशिरा व महाशिरा ह्या विषयावरती हा खास व्हिडिओ होता. आणि सिंगल रॉडचा जो फायदा होत नाही जेवढा, तर तेवढा हा दोन धा रॉडचा जे दोन रॉड आहे तर याच्यामध्ये या दोन रॉडवरती आपल्याला ह्या ज्या दोन मी तुम्हाला स्टेप सांगितले हे ओळखण्यासाठी आपल्याला खूप फायदा होतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, कारण मी मोठा व्हिडिओ प्रत्येक एकाच व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी नाही सांगू शकत, कारण कसं असतं, कारण जेवढी माहिती आहे आपल्याला तेवढं सांगायचं म्हणजे ते खूप हार्ड जातं. तर त्याच्याकरताना कसं आहे, जेवढं जेवढं मला माहिती भेटती किंवा जेवढा मला अनुभव आलेला आहे बारा तेरा वर्षाच्या मध्ये, तर तेवढा मी हे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्यावेळेस माझा एक पाच सहा व्हिडिओ बनतील अशा म्हणजे एल रॉडवरती पाणी शोधताना, त्या टायमाला मी एक मोठा म्हणजे जेवढ्या मागं जेवढ्या प्रो सांगितलेल्या व्हिडिओमध्ये मी तेवढं मी एका व्हिडिओमध्ये पूर्ण लाईन शोधणं, पाण्याची आहे का नाही किंवा ड्राय आहे, सेंटर पॉईंट कुठं निघू शकतो, उपधारा कोणत्या, महाधा म्हणजे मा महाशिरा धारा कोणत्या, हे पूर्ण आपण एका व्हिडिओमध्ये नंतर बघणारच आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करून टाका आणि नसल आवडेल नसल आवडला तर तुम्ही डिसलाईक पण करू शकता. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला पुढील व्हिडिओ बघायची इच्छा असेल तर, आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा. इथंच माझा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.